नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना यामध्ये प्रोत्साहनपर अनुदान दिलं जातं. तर केवायसी संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे, महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ती काय आहे पाहूयात. सहकार आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, नवीन मध्यवर्ती इमारत, दुसरा मजला, BJ road, Pune यांनी दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी प्रति समन्वयक, राज्यस्तरीय बँकर समितीद्वारा बँक ऑफ महाराष्ट्र, लोकमंगल, शिवाजी नगर, पुणे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था सर्व, मुंबई किंवा उपनगर वगळून, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका सर्व, मुंबई किंवा वर्धा वगळून. तर हे परिपत्रक आहे, त्याचा विषय असा आहे: महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना आधार प्रमाणीकरणाबाबत. संदर्भ शासन पत्र क्रमांक दिलेला आहे. तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना अंतर्गत प्रोत्साहनपर लाभासाठी पात्र ठरलेल्या, विशिष्ट क्रमांक देण्यात आलेल्या, परंतु आधार प्रमाणीकरण न झालेल्या 33,356 शेतकऱ्यांसाठी महाआयटी यांनी दिनांक 12/8/2024 ते 7/9/2024पर्यंत आधार प्रमाणीकरण करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सदर कालावधीत संबंधित शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. त्याबाबतचा लघु संदेश शेतकऱ्यांना महाडीबीटी मार्फत देण्यात आला आहे. तथापि याबाबत संबंधित बँकांनी देखील शेतकऱ्यांना व्यक्तिशः कळवणे आवश्यक आहे. कृपया याबाबत आपले स्तरावरून अधीनस्थ बँकांना सूचित करावे. जिल्हा उपनिबंधक यांनी याबाबत स्थानिक स्तरावरून प्रसिद्धी द्यावी. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं केवायसी राहिलेलं आहे तर ते त्यांनी पूर्ण करावं असं सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद.